नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला साधा जो ब्लाऊज पीस असतो त्याला चौकोनी गळा बनवायचा असतो. बऱ्याच जणींना नवीन शिकत आहेत त्यांच्यासाठी तर आज खास व्हिडिओ आहे, जेणेकरून नवीन ब्लाऊज शिवायला शिकला असताना तर चौकोनी गळ्याला पट्टी कशा पद्धतीने अटॅच करायची आहे ते तुम्हाला आज मी शिकवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण ब्लाऊजला चौकोनी गळा कशा पद्धतीने बनवायचा आहे, सिंगल ब्लाऊज पीस जो असतो त्याला कशा पद्धतीने आपल्याला चौकोनी गळ्याला पट्टी अटॅच करायची आहे, तर पट्टी कशा पद्धतीने लावायची आहे ते तुम्हाला आज सांगणार आहे, जेणेकरून नवीन ज्या मैत्रिणी ब्लाऊज शिवायला शिकलेल्या असतात त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर इथे पाहू शकतात मी इथे मार्क करून घेतलेला आहे. तर आपण हा जो गळा उंची आहे ती आपली पूर्ण गळा उंची हे पहा, म्हणजे साडेआठ तयार, अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, तर नऊची गळ्याची उंची आहे. गळा रुंदी जी आहे ती सव्वा दोन घेतलेला आहे आणि इथली जी आहे ती आपण दोन घेतलेली आहे. अशा रीतीने हा बॉक्स तयार केलेला आहे. तर हा बॉक्स जो आहे तो अशा रीतीने आपण डार्क बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी कपडा घेतलेला आहे, पाहू शकता हा मी कपडा घेतलेला आहे. तर या पद्धतीने असा कपडा घेतलेला आहे. हा कपडा आपल्याला काय करायचा आहे, अशा रीतीने ठेवून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला दोन इंच आणि एक्स्ट्रा एक इंच घ्यायचे असते. तर त्यासाठी खूप साऱ्या जणींना ब्लाऊज म्हणजे पायपिंग बनवायची नसेल तर त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे याला दुमडपट्टी जॉईंट करू शकता. आता इकडच्या साईडने आपण काय करणार आहे, हा वरचा जो गळा आहे तो आपण अशा रीतीने ठेवून घेणार आहे. पाहू शकता अशा रीतीने जर ठेवला तर आपल्याला जे आखून घेतलेलं आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर हे मी कट करून घेते. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हा कट करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, आपण हा वरचा जो कपडा आहे तो साईडला काढून घ्यायचा आहे आणि हा जो भाग आहे तो आपल्याला एक इंचाची पट्टी तुम्ही काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला या साईडने पाव इंच शिलाई लागते, या साईडने शिलाई दुमडून घेण्यासाठी पाव इंच लागत असते. तर राहिलेला आपल्याला कपडा नंतर आपल्याला शिल्लक कपडा लागत असतो. अशा रीतीने आपण हा एक इंचावर सर्व मापे करून घ्यायचे आहे.
हे पहा, अशा रीतीने आपण हे आखून घेतलेलं आहे. आता हे जे आखून घेतलेलं आहे ते आपण कट करून घेणार आहे. हे पहा, अशा रीतीने आपली ही पाठीमागलची पट्टी जी आहे ती या पद्धतीने निघत असते. आता याला काय करायचं आहे, आपल्याला एक साईडने अगोदर शिलाई मारून घ्यायची आहे या साईडने, आणि ही जी भाग आहे ते आपल्याला गळ्याला जॉईन करायचा आहे. इथे मी ही पूर्ण शिलाई मारून घेणार आहे. तर हे पहा, अशा रीतीने आपण एक साईडनं शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग आहे तर हे पहा, हा पाठीमागलचा जो भाग आहे याला आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. ही जी पट्टी आहे ती अशा रीतीने आपण काय करणार आहेत, इथे या साईडने ही पट्टी जी आहे ती जॉईंट करून घेणार आहे. तर अशीच आपल्याला व्यवस्थित अशी ठेवायची आहे पूर्ण साईडने, आणि ही पूर्ण इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर मी इथे जॉईंट करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला अशी फोल्ड करायची आहे आणि याला दाब शिलाई मारायची आहे. दाब शिलाई मारल्याच्या नंतर पूर्ण पट्टी आपल्याला आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि वरून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. अशा रीतीने मी हे सर्व शिलाई मारून घेते. तर हे पहा, अशा रीतीने आपण ही शिलाई मारून घेतलेली आहे. आता ही पूर्ण पट्टी जी आहे ती आपल्याला आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि एकदम कडल आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला एकदम अशा पद्धतीने ठेवायची असेल तर अशीही ठेवू शकतात. तुम्हाला मधोमध तुम्ही हात शिलाई साठी काय करायचं आहे, मोठा धागा जो आहे चार किंवा पाच नंबरचा धागा वापरायचा आहे आणि खालच्या साईडने तुम्ही हात शिलाई करून घेऊ शकता. आता मी इथे हात शिलाई करणार आहे, त्यासाठी मी इथे कड मधोमध इथं मोठा धागा करून शिलाई मारून घेणार आहे.
तर इथे पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हे जी टिप मारून घेतलेली आहे आतमध्ये घेतलेली आहे, एकदम कडला घेतलेली नाहीये, या साईडनेही घेतलेली नाही, कारण आपल्याला खालच्या साईडने हात शिलाई करायची आहे. हात शिलाई केल्याच्या नंतर एकदम फिनिशिंगमध्ये खूप छान मध्ये येत असते. त्यासाठी तुम्हाला जर इथे फि-, हात शिलाई करायची नसेल तर तुम्ही एकदम कडला इथे एक टिप मारायची आहे आणि या साईडला एक अर्धा इंचावर टिप मारून घ्यायची आहे. अशा रीतीने आपण हा चौकोनी गळ्याला पट्टी कशी अटॅच करायची ते पाहिलेलं आहे. आता इथला मी टक्स जो आहे तो टक्स घेणार आहे आणि कमरपट्टी जी आहे ती जॉईंट करून घेणार आहे. तर कम टक्स घेताना अशा पद्धतीने घेत असते, जो सेंटर आहे सेंटरपाशी अशा पद्धतीने मी दुमडवून घेत असते आणि इथून टक्स घेत असते. तर दोन्ही साईडने मी टक्स घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने ही पट्टी जी आहे ती मी जॉईंट करून घेतलेली आहे, दाब शिलाई दिलेली आहे. आता याला आपल्याला हात शिलाईसाठी बनवायची आहे पाठीची कमरपट्टी. तर आता ही एक साईडनं आपण शिलाई मारून घेणार आहे. शिलाई मारल्याच्या नंतर ही पूर्ण पट्टी आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे. फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला मधोमध मोठा धागा करून टिप मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हात शिलाई केल्याच्या नंतर ती टिप आपल्याला उकलता यावी त्यासाठी तर आता अगोदर मी एक साईडने टिप मारून घेणार आहे, पूर्ण पट्टी आतमध्ये फोल्ड करून घेणार आहे.
तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हा पाठीचा पार्ट जो आहे तो तयार केलेला आहे. तर हा नंतर मी पुढचा पार्ट जो आहे तो फोर टक्सचा आहे. तर याचाही व्हिडिओ तुम्हाला उद्याच्याला अपलोड करणार आहे आणि हा जो आहे तो आज अपलोड करणार आहे. पूर्ण पहा. पाहिल्याच्या नंतर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हीही तुमच्या ब्लाऊजला अशा पद्धतीने हा पाठीला चौकोनी गळा कशा पद्धतीने बनवायचा आहे ते मी तुम्हाला आज सांगितलेलं आहे. इथे हात शिलाई केल्याच्या नंतर अगदी फिनिशिंगमध्ये इतका सुंदर असा लुक येत असतो. तुम्ही नक्की ट्राय करा तुमच्या ब्लाऊजला. तर चला तर मैत्रिणींनो, भेटू व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.